वाले फोन वाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर मोबाईल घ्या सायकल फ्री कुठलाही तीस हजारचा चा खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल घ्या सायकल फ्री बारा हजार मध्ये बत्तीस इंचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री सर्व ब्रँड उपलब्ध सॅमसंग विवो ओपो रिअलमी आयफोन आणि बरंच काही सोयीस्कर फायनान्स सुविधा मोबाईल किंवा टी व्ही फ्रीज घ्या सहज ईएमआय आणि सायकल घरी घेऊन जा फ्री स्कीम कुठे फक्त आणि फक्त फोन वालेट पंढरपूर नियमवा अटी लागू पत्ता सुरवते कॉम्प्लेक्स स्टेशन रोड पंढरपूर शाखा क्रमांक दोन नगरपालिका पंढरपूर संपर्क अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती मालमत्तेवरती दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा सरदार आहे हीच त्यातून निष्पन्न झालं आहे खर तर अजितदादा पवार आपण ज्यावेळेस आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना फोन करून दम देण्याचं काम केलं त्यांना रागवण्याचं काम केलं त्यावेळेस तुम्हाला थोडी तरी तुमची बुद्धी जागी व्हायला पाहिजे होते व ज्या ठिकाणी अवैध मुरुमुफसा चालू होता त्या तुमच्या पद पदाधिकाऱ्याने शासनाकडून रॉयल्टी भरलेली नव्हती रॉयल्टी पावती नव्हती त्यांनी अवैध मुरुमुफसा करत होते मग अवैध चुरीचे काम रोखण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि त्या मॅडमने योग्य कारवाई करत असताना तुम्ही पदाचा गैरवापर करून त्यांना दम देण्याचं काम केलेलं आहे अजित पवार साहेब त्या ठिकाणी तुमच्या त्या बेवड्या पदाधिकाऱ्यांनी हातबट्टी संत्रा अंमली पदार्थ मारणाऱ्या त्या तुमच्या कार्यकर्त्यानं जी फोन लावून दिला ना त्याची पहिली परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे जा होते अहो तो प्युअर बेवडा आहे गांजा फुकतोय चरस फुगतोय तसे त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले ते आणि त्याचं ऐकून तुम्ही जरी कारवाई थांबवत असाल तर माझी तुमच्याकडे मागणी आहे त्या पदाधिकारी तीनशे दोनचे गुन्हे दाखल आहे तीनशे सातचे गुन्हे दाखल आहे त्यांना आंबी आंबली पदार्थ सेवन करत असताना व्हिडिओ व्हायरल झाले तर पहिले त्याच्यावर एनपीडी अंतर्गत कारवाई करा मग तुम्हाला कुठतरी बोलायला जागा राहील अजित पवार साहेब तुमचे बगल बच्चे म्हणतात की तुमचे ती मेटकरी आमदार अहो ते बाजारो बाजार, विक, बाजार विच, विचार विचार मेटकरी तुमच्या घरात नेऊन ठेवा अहो तुम्हाला काय अक्कल आहे काय कळतंय आहे तुम्ही त्या आय पी एस मॅडम चे कागदपत्र चेक करायला निघालात पहिले मेटकरी अजितदादा पवार यांचे कागदपत्र या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागितली या देशाचे गृहमंत्री अमित शहानी मागितली या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मागतोय शेतकरी मागतोय अजित पवार यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या फायली कुठल्या द्या पहिले जनतेसमोर ठेवा आणि मग वर तोंड घेऊन तुम्ही आय पी एस कागदपत्र मागा यापूर्वी देखील माड्यामध्येच तत्कालीन पालकमंत्र्याने देखील अशा पद्धतीचं विधान केलेलं होतं की वाळू माफियांना सोडावं हो। बघा ही जी भाजप आणि राष्ट्रवादी शिंद्याचं सरकार म्हणजे दोन नंबर अवैध व्यवसायाचा व्यवसाय करणाऱ्याची पाठराखण करणार सरकार आहे या माध्यमातून मला थेट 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 आता अजित पवार तुम्हालाच विचारायचा आहे तुम्हाला तुम्ही जी स्वतःची पाठ थापून ना मी लई भारी लई भारी कायद्याच्या चाकुरीत राहून काम करता अहो अजित पवार आता तुमच्या पदाधिकाऱ्याला ज्यांनी कायद्याचा पदाचा गैरवापर केलाय त्याला कोणत्या टायरात घालून ठोकला पाहिजे हे आता तुम्ही सांगा पहिल्यांदा अहो अजित पवार माडा करमाळ्यामध्ये अनेक तहसीलदार वर केले प्रांतावर हल्ला केले वाळू माफियाने सर्कल तलाट्याला बेदम मारलं पालत पडस्तो कपडे फाडसतो त्यावेळेस तुमचे पदाधिकारी काय होता का त्यावेळेस एस काय ला आदेश केला नाही त्यावेळेस का तुम्ही कलेक्टरला आदेश केला नाही संबंधित दोन नंबर अवैध व्यवसाय करणाऱ्या वाळू माफी असतील मुरू मापी असतील यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यावेळेस काय दातकिडी बसली होती का आणि या माध्यमातून शंभर टक्के सिद्ध झालेलं आहे की अजित पवार म्हणजे दोन नंबर अवैध धंद्याचा पाठराखण करणारा मोरक्या आहे